माता की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की ये कोट ये कोट ये कोट ये कोट जय श्री राम जय जय श्री राम मंच उपस्थित या महाराष्ट्र लोकसभा मतदार संघा से खासदार आणि चार जूनला तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मोदी साहेबांच्या टीममध्ये खासदार म्हणून प्रवेश करणारे रणजित सिंग नाईक निंबाळकर आमदार जयकुमार गोरेजी प्रशांत परिचारकजी चित्राताई वाघ या सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या आई साहेब पद्मजाताई मोहिते पाटील या ठिकाणी उपस्थित ज्यांनी सातत्याने संघर्ष केला असे के के पाटीलजी सोमनाथ पाटमुळेजी जयंतराव जगतापजी दौलतनाना शितोळेजी कल्याणराव काळेजी विठ्ठलराव शिंदेजी रश्मिताई बागल रामरावजी वडकुते सुभाषण्णा पाटील चेतन सिंग केदार संजीवनीते पाटील ज्योती पटेल दादा उराडे हनुमंतराव घालपे या ठिकाणी उपस्थित सचिन उग आरडे त्याचप्रमाणे उपस्थित असलेले आमचे महादेव कावळे निलेश ननावरे सचिन शिंदे अशोक चव्हाण अप्पासाहेब देशमुख सुरेश पालवेस शरद बदने बाजीराव काटकर शंभूराज जगताप हनुमान बापू सुळ सुजित थिटे किशोर सुळ शंकर शिंदे दीपक खंडागळे राजकुमार हिवरकर सुशांत निंबाळकर धर्मा बाने महेश चिवटे ॲडव्होकेट बाय बी राऊत बजरंग गावडे मंचावरील सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही यादी तयार करणाऱ्याची चूक आहे त्यांची क्षमा मागतो आणि उपस्थित इकडेही लोक आहेत इकडेही लोक आहेत आणि इकडेही लोकच आहेत सगळीकडे लोकच लोक दिसतात मला असं वाटतं माळ शिरसनी निर्णय केलेला आहे रंजीत दादा चिंता करायचं कारण नाही आहे आता निर्णय झालेला आहे भाड्याचा निकाल ही सभाच या ठिकाणी दाखवते खरं म्हणजे एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला सांगितली पाहिजे मला या गोष्टीचं निश्चितपणे दुःख आहे की ज्या लोकांना जवळ केलं त्या लोकांनी त्याची किंमत ठेवली नाही मला आठवतो तो दिवस खऱ्या अर्थानं साहेबांनी यांची सगळी दुकानदारी बंद केली होती राजकारण संपवलं होतं संस्था संपल्या होत्या कारखाने संपले होते आणि त्यावेळी आमच्या जवळ ही मंडळी आली आम्ही हा विचार केला जुनी जाणती मंडळी आहे आपण यांना जवळ केलं पाहिजे काही ना काही घराण्याची पुण्याई आहे त्यामुळे आपण जवळ केलं पाहिजे आणि त्या काळामध्ये आम्ही हा निर्णय केला त्यांना जवळ केलं आणि नुसतं जवळ केलं नाही आपल्याला कल्पना आहे राजकारणामध्येही पुनर्वसन केलं आणि कारखान्यामध्येही पुनर्वसन केलं आणि अजून कशात काय केलं या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी सांगणार नाही कारण जे केलं ते उघडणाऱ्यांपैकी मी नाही आहे जे करतो ते मनानी करतो कोणी धन्यवाद दिले तरी करतो नाही दिलं तरी करतो विसरले तरी करतो पण बंधू भगिनी न खऱ्या अर्थानं ज्यावेळी परत करण्याची वेळ होती कारण शेवटी हे सगळं का होऊ शकलं त्यांचं पुनर्वसन का होऊ शकलं हे कारखाने का त्या ठिकाणी सुरू होऊ शकले सव्वाशे सव्वाशे दीडशे दीडशे कोटी रुपये का मिळू शकले मोदीजींनी ची योजना सुरू केली म्हणून हा सगळा पैसा मिळाला मोदीजींमुळे ज्यावेळेस मोदीजींना परत करण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी पवार साहेबांचा सा हात पकडला आणि पुन्हा एकदा त्यांच्या सोबत गेले पण काही काळजीचं कारण नाहीये मी त्याची चिंता देखील करत नाही एक गोष्ट लक्षात ठेवा मला हा विश्वास आहे की या ठिकाणी जनतेच्या जनतेच्या मनामध्ये मोदीजी आहेत तुम्ही काढू शकत नाही त्यामुळे कोणी कितीही विश्वासघात केला तरीही मला विश्वास आहे ज्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाणी आणण्याचं काम केलं संघर्ष केला रेल्वे आणण्याचं काम केलं वर्षानुवर्ष जी कामं होत नव्हती केवळ निवडणुकांमध्ये स्वप्न दाखवले जायचे रणजितदा तुमचं याकरता अभिनंदन करतो आणि तुमच्यावर याकरता साहेबांचा राग आहे की जे पवार साहेबांना जमलं नाही ते पाच वर्षात तुम्ही करून दाखवलं आणि म्हणून पवार साहेब म्हणतात वाटेल ते झालं तरी रणजित नाईक निंबाळकरला पाडा कारण हा पुन्हा निवडून आला पाचच वर्षात आमची दुकानं बंद करायला निघाला पुन्हा पाच वर्ष निवडून आला तर हा काय करेल आणि आता तुमच्याकडचे पाईक पोपटही बोलायला लागले तुम्ही दादा पोपटांना मोठं गेलो विमानात बसून माझ्याकडे काय घेऊन आला आणि ते आता अजितदादांवर बोलतात ते अजून कोणावर बोलतात रातोरात त्यांना असं वाटलं की ते राष्ट्रीय नेतेच झाले राष्ट्रीय नेत्यासारखे बोलू लागले त्यांना हे माहिती नाही आहे हीच ती जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केलं होतं कारण ते संघर्ष करतील असं वाटलं होतं पण त्यांनी संघर्षाच्या ऐवजी समझोता केला जनता त्यांच्या पाठीशी राहणार नाही आणि मी एक तुम्हाला सांगतो मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही कोणाचं वाईटही चिंतत नाही कोणाला त्रासही देत नाही माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा पण ईश्वराची देणगीच आहे माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याने सोडतच नाही माझा इतिहास तपासा मी नाही केलं कधीच करत नाही मी करतच नाही मी राजकारणीच नाही त्यामुळे मला ते राजकारणातले छक्के पंजे आणि याला खाली टाक त्याला वर कर याला गाळ त्याला पाळ हे धंदे जीवनात केलं नाही पण कुठेतरी आई तुझा भवानीचा आशीर्वाद आहे पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आपल्याशी खाजवलं की सत्यानास झाला म्हणून समज होतोच सत्यानास आणि मी या निमित्ताने तुम्हाला एवढाच सांगण्याकरता आलो आहे ही जी निवडणूक आहे ना ही साधी निवडणूक नाही आहे हे काय आपल्या तालुक्याचा नेता निवडण्याची निवडणूक थोडी आहे ग्रामपंचायतची जिल्हा परिषद विधानसभेची निवडणूक नाही आहे या देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे या देशावर पुढचे पाच वर्ष कोण नेता असेल हे ठरवण्याची निवडणूक आहे कोणाच्या हातात देश सुरक्षित असणार आहे कोण विकासाकडे देशाला नेऊ शकतं सर्वसामान्य माणसाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे बंद भगिनी नो आपण जर बघितलं या ठिकाणी निंबाळकर विरुद्ध मोहिते अशी निवडणूक नाही आहे यांच्यातला कोणी निवडून गेला तरी त्या ठिकाणी देशामध्ये काही बदल होणार नाही आहे पण जर देशामध्ये मोदीजी हे प्रधानमंत्री झाले नाही तर या देशाचं नुकसान होणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे की मोदीजींसोबत कोण उभा आहे आणि मोदीजींच्या विरोधात कोण उभा आहे याचा फैसला करणारी निवडणूक आहे आणि म्हणून रणजित दादांना ज्यावेळी तुम्ही कमळाचं बटन दाबून मतदान करता त्यावेळी तुमचं मत हे मोदी साहेबांना मिळत आणि ज्यावेळी अन्य कोणाचं बटन दाबता त्यावेळी तुमचं वोट राहुल गांधी